रत्नागिरी विमानतळावरून विमान टेक ऑफ व्हावे हे स्वप्न गेली कित्येक वर्ष रत्नागिरीकर बघतायत. आता रत्नागिरीकरांचे हेच स्वप्न येत्या काही महिन्यात साकार होणार आहे. रत्नागिरी विमानतळाच्या उद्घाटनाला पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार असल्याची माहिती पालकमंत्री उदय सामंत यांनी विमानतळ पाहणीच्या दरम्यान पत्रकारांशी बोलताना दिली. शनिवारी सकाळी त्यांनी विमानतळाच्या कामाची प्रत्यक्ष पाहणी केली. रत्नागिरीचे विमानतळ कसे असणार आहे, कधी सुरू होणार आहे याबाबत त्यांनी यावेळी सविस्तर माहिती दिली.
आपल्या एक लक्षात आलं असेल की रत्नागिरी विमानतळ जे आपण रत्नागिरीच्या लोकांसाठी सुरू करणार होतो त्याचं टर्मिनल बिल्डिंगचं काम 50%पेक्षा जास्त संपलेलं आहे. माझ्याबरोबर सगळे अधिकारी देखील आहेत, कॉन्ट्रॅक्टर देखील आहेत. त्यांना मी सूचना केल्या की कुठच्याही परिस्थितीमध्ये 31 मार्चला हे पूर्ण टर्मिनल बिल्डिंग, टॅक्सीवे असेल, हे उड्डाणासाठी सज्ज झालं पाहिजे. जी कंपनी आहे, काय नाव आहे, अलायन्स एअर म्हणून जी कंपनी आहे विमानाची, त्यांना मुंबईपासून रत्नागिरीपर्यंत आणि रत्नागिरीपासून मुंबईपर्यंतचं विमानाचं परमिशन देण्यात आलेली आहे. त्यांची देखील बैठक पोलीस विभागाशी झाली. ज्या परमिशन्स आहेत दिल्लीच्या त्या सायमल्टेनियसली महाराष्ट्र विमान प्राधिकरण घेत आहे. आणि आज आपल्या लक्षात आलं असेल की तुमच्या समवेत मी ह्या विमानतळाची पाहणी केली. जे गेले कित्येक दिवस रत्नागिरीकरांचं स्वप्न होतं की रत्नागिरीच्या विमानतळावरनं टेक ऑफ झाला पाहिजे, इथले शेतकऱ्यांची मुलं, शेतकऱ्यांच्या मुली शिक्षणासाठी जर मुंबईला जाणार असतील किंवा उद्योगधंद्यासाठी मुंबईला जाणार असतील तर त्यांना कमी दरामध्ये विमानाचा प्रवास झाला पाहिजे. ही संकल्पना आम्ही प्रत्यक्षात उतरवण्याला जी सुरुवात केली होती त्याला आज मूर्त स्वरूप प्राप्त झालेलं आहे.
बरं सर, तुम्ही
मी स्वतः काल शिवसेनेचे आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनाही विनंती केली, कालच मुख्यमंत्र्यांना देखील विनंती केली की रत्नागिरीसारख्या कोस्टल एरियामधल्या अतिशय सुसज्ज अशा विमानतळाचं उद्घाटन पुढच्या 6 महिन्यानंतर होणार आहे आणि ते पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते व्हावं ही मी विनंती केलेली आहे. त्यांची परवानगी घेऊन मी स्वतः पंतप्रधान महोदयांची देखील भेट घेणार आहे, कारण हे रत्नागिरीकरांचं स्वप्न होतं जे आज पूर्णत्वाला आपण नेतोय आणि त्याच्यासाठी देशाचे पंतप्रधान येणं हे रत्नागिरीकरांचं भूषण ठरणार आहे.
या विमानतळासाठी बांबूचा वापर प्रथम करण्यात येणार आहे, काय
सजावटीसाठी?
याच्यामध्ये एक दोन भाग केलेले आहेत की लाकडाचं देखील फर्निचर असणार आहे, कारण लाकडाचा प्रभाव आपल्या ह्या जिल्ह्यावर फार मोठ्या पद्धतीने आहे. लाकडाचं फर्निचर आपण फार चांगल्या पद्धतीचं घरामध्ये देखील करतो, त्यामुळे लाकूड देखील असणार आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की पूर्वीपर्यंत बांबू हा फॉरेस्टमध्ये होता आणि नंतर बांबू हे गवत आहे हे माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी जाहीर केल्यामुळं आता बांबूचा वापर करणं म्हणजे ऑक्सिजनची वाढ करणं ही संकल्पना घेऊन महाराष्ट्रातलं पहिलं असं विमानतळ असेल की याच्या ठिकाणी काही ठिकाणी बांबूचा वापर केला जाईल आणि एक नवा आदर्श या विमानतळातनं बाकीच्या विमानतळांना नक्की मिळेल.
प्रत्यक्षात साधारणपणे विमानसेवा 1 एप्रिलनंतर केव्हाही सुरू होऊ शकते.
नाही, आता तुम्हीच माझ्याबरोबर याची पाहणी केलेली आहे, त्याच्यामुळं मी काही सांगण्यापेक्षा तुम्ही याचा अंदाज बाळगला तर बरं होईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट या विमानतळामध्ये असणार आहे, जो विभाग माझ्याकडे आहे उद्योग विभाग, त्याच्यातनं ODOP म्हणजे वन डिस्ट्रिक्ट वन प्रॉडक्ट ही जी संकल्पना आहे केंद्र शासनाची, त्याला एक स्टॉल आम्ही देणार आहोत. कोकण प्रॉडक्टसाठी स्टॉल देणार आहोत. आणि अशी एक संकल्पना आहे, त्याच्यामध्ये यश येईल की नाही मला माहीत नाही. महाराष्ट्र विमान प्राधिकरणाला मी सूचना केलेली आहे की इथं जे काही खाद्यपदार्थ येणाऱ्या पर्यटकांना द्यायचे आहेत, येणाऱ्या उद्योजकांना द्यायचे आहेत, हे बचत गटामार्फत कोकणी पद्धतीचे जर आपण दिले तर आपला वेगळा ठसा जगाच्या पातळीवर या विमानतळाचा उमटू शकतो. यासाठी देखील आमचा प्रयत्न राहणार आहे.